राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. सारे गोकुळ फिरून पाहू, सारे गोकुळ फिरून पाहू. चल राधे, चल राधे, चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. आहे गावात माझं नाव, आहे गावात माझं नाव. राधे चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता. राधे चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा, राधा लागेल कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागेल कृष्णाच्या नादा. राधा लागेल कृष्णाच्या नादा, लागे राधे कृष्णाच्या नादा. राधे चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ.